मी आता मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश माननीय श्री शिवकुमार डिगे सर यांना विनंती करते की त्यांनी आपलं भाषण व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री खाडेजी, व्यासपीठावर उपस्थित श्री नारंगजी, मुरकुटेजी, सागरजी, या सर्व संस्थांच्या प्रमुख ममताजी, सर्व MaaiParivar, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच खाडे साहेबांनी बोलताना सांगितलं की महिला फॉर्च्युनर देताना त्यांना किती त्रास झाला. वर्षभर चपातीला तेल लावलं नाही, मुलांना कपडे घेतले नाही, बाकीचा खूप काटकसर करावी लागली. परंतु मला वाटलं की मला असं वाटतं खाडेसाहेब की तुम्ही महिला फॉर्च्युनर नाही दिली, तुम्ही फॉर्च्युनर होतात म्हणून महिला तुम्ही फॉर्च्युनर दिली. ते तुमचं फॉर्च्युनेट आहे, कारण माईचं दुसरं घर ही गाडी होती. माई घरातून उतरले की गाडीत बसायचे आणि गाडीतून सगळीकडे फिरायचं, त्याच्यामध्ये तुमचं खूप मोठं फॉर्च्युनेट होतं. फॉर्च्युनर पैशात कधीच मोजता येत नाही. दिवाळीचा सण म्हटलं की आपण दिवे लावतो. दिवे म्हणजे अंधकार दूर करतात. कुठलाही दिवा लावला बघा तिथं अंधकार दूर करतं. माईनी अनेकांच्या जीवनातला, अनाथांच्या जीवनातला अंधकार दूर केला. माई ह्या साधा दिवा नव्हता, तर माई ह्या आकाश दिवा होता. माईचं कार्य म्हणजे आकाश दिव्यासारखं आहे. त्यांनी केवळ एक परिसर नाही, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण हा देश उजळून टाकलेला आहे त्यांच्या कार्यानं. आणि मला वाटतं हे कार्य खूप मोठं आहे. आता ममताताईंनी सांगितलं की माईचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. माई आपल्यात असत्या तर नक्की खूप मोठा कार्यक्रम झाला असता. अमृत महोत्सवी वर्ष, अमृत आपण पाहतो, अमृत म्हणजे काय? तर अमृत असं म्हणतात की अमृत पेल्याने माणूस अमर होतो. अमृत पेले की माणसाला अमरत्व प्राप्त होतं. परंतु माई जरी आपल्यात नसल्या तरी माईच्या कार्याने ते आणखीन अमरत्व आणखीन आपल्यात आहे असं मला वाटतं. त्या त्यांच्या कार्याच्या रूपानं अमर आहे आणि त्यांचं कार्य हे मला वाटतं आणखीन शेकडो वर्ष असंच पुढे चालणार आहे. माई अनेक संस्थांच्या पदाधिकारी होत्या, अध्यक्ष होत्या. मी पुण्यात इथं जॉईंट चॅरिटी कमिशनर असताना विश्वस्तांचे असे मेळावे घ्यायचे आम्ही आणि विश्वस्तांना सांगायचं की तुम्ही लोकांसाठी काय केलं पाहिजे. मग एकदा असाच विश्वस्तांचा मेळावा होता. त्या विश्वस्तांच्या मेळाव्यात मी त्यांना असं म्हटलो की तुम्ही लोकांसाठी एवढं करताय, तुम्ही चांगले लोक शोधा, तुम्ही लोकांमधले देव शोधा आणि लोकांतले देव शोधून तुम्हाला काही चांगलं करता येईल का पहा. मग हा कार्यक्रम संपल्यानंतर 2-4 दिवसांनी मी माझं काम करत बसलो होतो संध्याकाळी. मग एक संध्याकाळी आमचा सेवक येऊन सांगितलं की सर म्हटला काही विश्वस्त तुम्हाला भेटायला आलेत. मी म्हटलं संध्याकाळी 5:30-6 काय गरज एवढं भेटायची? नाही म्हटलं की ते त्यांचं महत्त्वाचं काम आहे. म्हटलं पाठवा, काहीतरी महत्त्वाचं काम असेल. मग ते विश्वस्त आले, काही विश्वस्त काही लोक आले. मी त्यांना नमस्कार नमस्कार केला. म्हटलं काय काम आहे? सर म्हणले आम्ही देव शोधला.
देव शोधला माझ्या लक्षात नाही आलं. नाही सर, तुम्ही काल परवा भाषण केलं होतं, त्या भाषणात आम्ही होतो, तुम्ही म्हटलात की देव शोधा, आम्ही देव शोधून आणला. म्हटलं कुठे आहे देव? तर तिने एका माणसाला पुढे केले, हे साहेब हे देव आहे. मला काही कळालं नाही, ह्यांचं आडनाव देव आहे म्हणले साहेब ते. अहो म्हटलं, मी तुम्हाला माणसातले आडनाव देव माणसाचे नाही शोधायला सांगितलं, मी तुम्हाला माणसातले चांगले माणसं शोधा. नंतर ते निघून गेले. त्या लोकांना देव भेटला का नाही माहित नाही, पण मला मात्र देवी भेटली आणि ती माईंच्या रूपाने मला देवी भेटली. ममताताईंनी सांगितलं आता ग्लोबल मदर फाउंडेशनचा जो किस्सा आहे तो रजिस्ट्रेशनचा, ते रजिस्ट्रेशनला विनय होता, विनयनी सांगितलं, माईनी सांगितलं, मग त्या रजिस्ट्रेशनला पाठवून दिलं. मग ते चॅरिटी कमिशन ऑफिसमध्ये ते रजिस्ट्रेशनला काही एक नियम असतात की कुठल्या पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं. मग ते होईनाच गेलं ते रजिस्ट्रेशन, काही ते टेक्निकल प्रॉब्लेम यायला लागला. मग त्या अधिकाऱ्यांना मी फोन केला, अरे बाबा रजिस्ट्रेशन का होत नाही आहे, माईंचं काम आहे, माईंची संस्था रजिस्टर करायची आपल्याला. सर म्हटले की त्या थोडं टेक्निकल प्रॉब्लेम आहे सर, म्हणजे थोडे नियमात जे आहे ते उद्देश वगैरे जे नियम आहेत ते नाव आहे त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येत आहे. मग म्हटलं ठीक आहे. मग नाही सर जरा थोडं अडचण येते. म्हटलं तुला एक माहिती आहे का? काय? तर म्हटलं की काही मुलांची असते ती आई, आपण आई कुणाला म्हणतो, जिला काही थोडे मुलं असतात तिला आपण आई म्हणतो. म्हटलं हजारो मुलांची जी अनाथ मुलांची आई आहे तिला माई म्हणतात म्हटलं. आणि आईचं कार्य हे तुम्ही कुठल्या नियमात नाही तुम्ही त्याला सामावू शकत, आईच्या कार्याची डेफिनेशन आपण नाही करू शकत, आईच्या उद्दिष्टांची डेफिनेशन आपण नाही करू शकत. तुम्हाला आईच्या कार्यासाठी तुम्हाला ती चौकट मोठी करावी लागेल आणि ती चौकट मोठी करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून द्या. आणि तिने ते रजिस्ट्रेशन करून दिलं. माईंचा तो KBC मधला कार्यक्रम झाला अमिताभचा, ती शूटिंग झाली की मला फोन आला माईंचा, लेकरा तुला काय सांगू. म्हणलं काय झालं माई? मला वाटतं खूप माई खुशीत होत्या. काय झालं? अमिताभ बच्चन माझ्या पाया पडला. म्हणले लेकरा एवढा खुश आहे म्हणले मी आज, अमिताभ बच्चन माझ्या पाया पडला. म्हणलं बरोबर आहे, अमिताभ बच्चन पाया पडली बरोबर आहे. मी म्हणलं तुम्ही नाही नाही मला अमिताभ बच्चन माझ्या पाया पडले. ऐकू येते ना व्यवस्थित?
हां हां हो सर.
अमिताभ बच्चन माझ्या पाया पडले. म्हणलं माई बरोबर आहे म्हटलं माई. मग माईंचं ऐकून घेतलं मी, माई बोलत होत्या बोलत होत्या. मग माई म्हटलं अमिताभ बच्चन कोण आहेत? म्हटलं माई की अमिताभ बच्चन ही पडद्यावरले शहनशाह आहे, ते अभिनयाचे शहनशाह आहेत, जागतिक व्यक्तिमत्व आहे माई म्हणलं, अभिनयाचे शहनशाह आहेत माई म्हणलं. पण माई एक लक्षात घ्या म्हणलं माई, अमिताभ हे पडद्यावरले हिरो आहेत, तुम्ही सामाजिक जीवनातले हिरो आहेत म्हणलं, तुम्ही वास्तविकातले हिरो तुम्ही आहात.
असाच प्रकार एकदा असा झाला, माई बोलत बोलत म्हटल्या, लेकरा नाना पाटेकर खूप चांगलं काम करतोय रे, विद्वांसाठी काम करतोय, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काम करतोय, नानाचं आपलं बोलणं होईल का रे एकदा? म्हणलं का नाही, मी बोलू ना आपण. मग नाना पाटेकर मला भेटले. नाना पाटेकरला म्हणलं नाना पाटेकर, नाना म्हणलं असं असं, नाना खूप खुश झाला माई भेटणार म्हणून. अरे म्हणला शिव बरं झालं, मलाही माईला खूप दिवस भेटायचंय, आपण भेटू. मग त्यावेळेस योगायोगानं गणपतीचा सीझन होता, गणपतीच्या होता. मला एक म्हटलं की शिव काय कर की तू माईना घेऊन माझ्या घरी गणपतीला ये मुंबईला. मग माईना विनयना बोललो मी. मग माई म्हटल्या ठीक आहे. मग मी आणि माई नानांच्या घरी गेलो माहीमला, गणपती तिथं बसला होता. मग माईंच्या घरी आम्ही तिथं नानांच्या घरी गेलो. तिथं खूप नाना खूप खुश झाला, नाना खूप त्याला आनंद वाटला, नानाच्या चेहऱ्यावर आनंद मला दिसत होता. मग आम्ही त्यांच्या घरी दर्शन घेतलं आणि माईना म्हटलं माई आपण लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं का? माई म्हटलं चल बाबा चल. मग आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेलो आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आम्ही गाडीत येऊन बसलो. त्या त्या गाडीपाशी एवढी रांग, खूप मोठी गर्दी जमली. मग काही पोलीस आले, माई आल्यात म्हणून कळालं की एवढी तिथं गर्दी. मग पोलीस येऊन त्या मी माई पुढल्या सीटवर बसले होते, मी मागच्या सीटवर होतो. मग ते पोलीस खटखट करायला लागला. आता पोलीस म्हटल्यावर माईला म्हटलं माई बघा काय म्हणतात. मग माईनी अर्धी खिडकी खाली केली, बोल बाबा म्हणली त्याला. माई म्हणला मला तुम्हाला बोलायचंय, आणि त्यानं बोलायचंय म्हणून माईच्या त्या अर्ध्या खिडकीची काच जी असते खिडकीची, तिथून हात घालून माईच्या पायाला हात लावला, माई मला तुमचं दर्शन घ्यायचं. मग असे एक पोलीस गेला की अनेक पोलीस तिथं दर्शन घ्यायला लागले. आणि मी पाहिलं की लालबागच्या राजाच्या तिकडे जशी रांग होती तसं माई आमच्या गाडीच्या मागे एक रांग लागली. माईला म्हणलं माई आता आपले दर्शन दोन चार तुम्हाला 10-10 तास लोक इथंच थांबतील म्हणलं, खाली उतरा, लोकांना राजाचं दर्शन घेऊ द्या, तुम्ही उतरून सगळ्यांना आशीर्वाद द्या. माई म्हणलं आपल्याला खूप वेळ होईल. मग माई गाडीतून खाली उतरल्या आणि सगळ्यांना आशीर्वाद दिले, आम्ही गाडीत बसून निघून गेलो. मग आज आपण जे केलंय म्हणजे आज मी मला भाग्यवान समजतो की माईंच्या खोलीचं जिथं माई राहायच्या त्या खोलीचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. मी आज मंदिरात नाही गेलो, मी येऊन माईंच्या पायावर तिथं डोकं ठेवलं आणि तोच माझा आज मंदिर होतं मला असं वाटतं पाडव्याचं. ती रूम केवळ दगडमातीची रूम नाहीये, तो गाभारा आहे. एखाद्या मंदिरात जसा गाभारा असतो तसा गाभारा आहे. ते स्फूर्तीस्थळ आहे, ते प्रेरणास्थळ आहे. अनेकांना ते प्रेरणा देईल की आपल्यात हाडामासाची अशी कोणीतरी व्यक्ती होती की जिने एवढं मोठं कार्य केलंय. मला वाटतं हे कार्य कधीच संपणार नाहीये आणि हे कार्य अमरच राहणार आहे. आजचा त्रिवेणी योग बघा, आज 14 नोव्हेंबर माहीत पाडवा. पाडवा म्हटलं की आपण नवीन सुरुवात करतो, नवीन सुरुवात करतो. व्यापारी लोक नवीन सुरुवात करतात, तशी आपली नवीन सुरुवात आहे. माई नाही आहेत पण माईंच्या रूपाने ममता ताई आहे, त्यांच्यासोबत आपण आज नवीन सुरुवात करतोय. मला वाटतं ही सुरुवात नक्कीच चांगली होईल. आपण सर्वजण कुठंच काही समजून घ्यायची गरज नाही, आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत, आम्ही माई परिवारातलेच आहोत. आपण सर्वजण मिळून माईंचं जे राहिलेलं कार्य आहे, जे स्वप्न आहेत ते आपण नक्कीच पूर्ण करूया. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की मला आपण बोलवलं, माईंचं एवढं मला संधी मिळाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.